नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आठ दिवसात तुमच्या खात्यामध्ये दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा जमा होणार आहे. तीन हजार रुपये, पंधराशे रुपये आणि पाचशे रुपये असे तीन वेगवेगळे प्रकारचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार येत्या आठ दिवसात. कोणत्या महिलांना मिळणार आहे? तीन हजार कोणाला मिळणार आहे, पंधराशे कोणाला मिळणार आहे, पाचशे कोणाला मिळणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओत मिळणार आणि एक रुपयाही कोणाला मिळणार नाही ही सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अजूनही चॅनलला तुम्ही आपण नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून द्या. महत्वाची अपडेट, आठ दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता येणार आहे, परंतु तीन हजार रुपये महिलांना मिळणार आहे, पंधराशे रुपये महिलांना मिळणार आहेत, पाचशे रुपये महिलांना मिळणार आहेत आणि एक रुपयाही महिलांना मिळणार आहे. म्हणजे अपात्र सुद्धा आत्ताच पाहिलं असेल तर सतरा हजार लाडक्या बहिणी यवतमाळमधून अपात्र केलेल्या आहेत. सोलापूरमध्ये बारा हजार लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे. अशा प्रत्येक जिल्ह्याचा आता डाटा येणार आहे आणि मग तुम्हाला या आठ दिवसामध्ये तुम्हाला कळल की लाखो भगिनी आहेत ज्या लाखो भगिनी या एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्यापासून वंचित राहिलेल्या आहेत. तुम्हाला दहावा हप्ता पाहिजे का? काही मी अटी सांगणार, त्या अटीत बसत असाल तरच तुम्हाला येणार आहे. फक्त तुम्ही एक कमेंट करायची, तुमचा जिल्हा कुठला आहे, दहावा हप्ता पाहिजे का आणि त्यासोबत या अटीमध्ये तुम्ही बसतात का. पहिली नंबर तीन हजार रुपये कोणत्या लाडक्या बहिणीला येणार आहे? स्पष्ट केलेलं आहे, ज्या महिलांचं ई केवायसी मध्ये काहीतरी टेक्निकल इश्यू आला होता अशा महिलांना सरकारने आठवा हप्ता जमा केलेला आहे. त्याच्यानंतर नवव्या हप्त्यासंदर्भात आठ दिवसात त्या लाडक्या बहिणीच्या ई केवायसी म्हणजे आधार सीडिंग मध्ये काहीतरी टेक्निकल इश्यू आला, त्यांना नववा हप्ता आला होता. अशा महिलांना आता त्या ठिकाणी नववा आणि दहावा दोन्ही एकत्र येऊन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात येणार आहे. आता या पंधराशे रुपये कोणाला येणार आहे? ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड आहे, ज्या महिलांचं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा ज्या महिला आहेत त्या महिलांना दहावा हप्ता नववा आलाय का? कमेंट करा. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड महिलांनी कमेंट करा, नववा हप्ता जमा झालाय का? जमा झाला असेल तर दहावा हप्ता तुमच्या खात्यात आठ दिवसात जमा होणार आहे. त्याच्यासोबत ज्या ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला लावलाय तो अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असेल अशाच महिलांना दहावा हप्ता येणार. त्याच्यात सुद्धा जर तुम्हाला सातवा आठवा हप्ता आला नसेल तर लक्षात ठेवा तुम्ही अपात्र झालात का? झाला असाल, पैसे आले नसतील तर तुम्हाला एक काम करायचं, तक्रार नंबर सरकारने जो दिलेला आहे एकशे एक्क्याऐंशी नंबर, या नंबरला वारंवार कॉल करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या प्रश्नाचं समाधान होत नाही तोपर्यंत रोज कॉल करा आठ दिवस. कशामुळं?
सातवा हप्ता आला नसेल, आठवा आला नसेल, लक्षात ठेवा तुम्ही अपात्र झालात का? आणि ज्या महिला अपात्र झाल्यात, ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी वेबसाईटहून, त्यांना त्यांचं स्टेटस चेक करता येईल. पण नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिलांना कुठली सुविधा नाही. त्या महिलांचं एकच काम करायचं, जर आठवा हप्ता आला नसेल, सातवा आला नसेल, सहावा आला नसेल तर त्या महिलेने एकशे एक्क्याऐंशी ला कॉल करायचा, मी अपात्र झाले का, नेमकं कारण काय ते विचारायचं. दुसरं, आता पाचशे रुपये कोणत्या भगिनीला येणार आहे? तुम्ही पाहिलं असेल तर साडेसात लाख म्हणजे साधारणतः एक आठ लाख महिला धरून चला, ज्या महिला पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना या महिलांना येतात. चार महिलांना पीएम किसानचे दोन हजार येतात, चार महिलांना नमो शेतकरीचे दोन हजार येतात. म्हणजे वर्षाला पीएम किसानचे सहा हजार, नमो शेतकरीचे सहा हजार, असे वर्षाला त्यांना बारा हजार येतात. अशा ज्या कुठल्या राज्यातील महिला आहेत, ज्या महिलांची आकडेवारी सरकारने जाहीर केलेली आहे, तशा टोटल साधारणतः एक आठ लाख महिला भगिनी आहेत. त्या महिला भगिनीला आठ दिवसात फक्त आणि फक्त पाचशे रुपये जमा होतील ताईनो. हा, आणि त्याच्यासोबत आता झिरो रुपये म्हणजे एक रुपये हे न येणाऱ्या महिला कुठल्या आहेत, ज्या महिलांचा डाटा सरकारकडे आला आहे त्यांना आतापर्यंत नऊ हप्ते आले, परंतु आता फोर व्हीलर त्यांच्या नावावर आहे, त्यांच्या नावावर खूप मोठ्या प्रमाणात जमीन आहे, खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे उत्पन्न आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त त्यांचं उत्पन्न आहे. त्यांच्या घरामध्ये कोणीतरी आत्ताच नुकतंच किंवा मागच्या चार पाच महिन्यात सरकारी नोकरी लागलेला आहे आणि त्यांच्या घरामध्ये किंवा रेशन कार्डवर जेवढे नावं आहेत, एक कुटुंब समजून त्यांच्या घरातली कोणीतरी व्यक्ती, ती स्वतः व्यक्ती असेल, तुमच्या घरातला कोणीतरी सदस्य असेल, तो इन्कम टॅक्स भरत असेल. याच कारणामुळे त्या महिलांना आता पाच वर्षभर एक रुपया येणार नाही, झिरो रुपये. असे तीन आहे, पहिले पंधराशे येतील, तीन हजार, त्याच्यासोबत पाचशे रुपये आणि आता एक रुपया न येणार. मग तुम्ही जर अपात्र झाला नसाल किंवा अपात्र झाला हे तुम्हाला चेक करायचं असेल तर बघा, साधारणतः एक कोटी एक बारा लाखापर्यंत महिला आहेत ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ऑनलाईन वेबसाईटवरून फॉर्म भरला आहे, त्या ताईंनी त्यांचं स्टेटस चेक करायचं. आता तुम्ही म्हणता स्टेटस कुठं चेक करायचं सर, कसं चेक करायचं? ताईनो, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलाय ना, तुमच्याकडे लॉग इन I D password आहे, मग त्या वेबसाईटला जा, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन वेबसाईटची लिंक आहे, त्या वेबसाईटला जा, ठीक आहे, त्याला क्लिक करा, तिथं तुम्ही लॉग इन करा, पासवर्ड टाका आणि मग लॉग इन करा. लॉग इन I D password टाकून लॉग इन करा आणि मग तुमच्या समोर जे पेज ओपन होईल तिथं केलेल्या अर्जावर जायचं, ठीक आहे. आणि त्याच्या बाजूला दोन आयकॉन आहे, एक डोळ्याची आयकॉन आहे, त्याच्या बाजूला एक त्रिकोण टाईपमध्ये आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. आतापर्यंत सरकारने किती हप्ते जमा केले ते आणि तुम्ही अपात्र झालात का ती सुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे. अपात्र झाला असेल तर वन एटला कॉल करा, तुमचं समाधान जे काय ती तिथं होईल. हे महत्वाचा व्हिडिओ, ऑथेंटिक व्हिडिओ, महत्वाचा व्हिडिओ. येत्या आठ दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा येणार आहे. त्यापूर्वी खूप मोठे बदल केलेले आहेत. ते बदल तुम्हाला आता दहावा हप्ता येईल त्यावेळेस सगळ्या लाडक्या बहिणीला कळेल. तत्पूर्वी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल सुद्धा आहे. तर तिथं महत्वाचे जे काही व्हिडिओ असतात, जे आपण घेतो महत्वाचे अपडेट, त्याच्या मी लिंक शेअर करत असतो किंवा तो व्हिडिओ शेअर करत असतो. आता तुम्ही पाहिलं असेल सीबीएसई पॅटर्न हा दोन हजार पंचवीस सव्वीस नवीन शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली वर्गाला लागू होणार. त्याचा पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक बनवण्याचं काम सुरू आहे. अशा जे काही महत्वाच्या बातम्या असतात त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवतो. त्यासोबत जर तुम्ही पाहिलं असेल अनेक महत्वाच्या बातम्या लाडक्या बहिणी संदर्भात सुद्धा आहे. आता काही महिलांचं म्हणणं आहे की नवीन फॉर्म भरायला सरकार कधी सुरुवात करणार आहे, तर या महिन्याच्या एंडिंग पर्यंत महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे तुमच्यासाठी सकारात्मक आहेत आणि या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला नक्की गुड न्यूज असेल. ज्या भगिनीचं एकवीस वर्ष पूर्ण झालंय त्या भगिनीला आता मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा आहे किंवा काही महिलांचा फॉर्म भरायचा राहिला आहे, अशा महिलांना सुद्धा आता फॉर्म भरता येणार आहे. खूप महत्वाचा ऑथेंटिक हा व्हिडिओ आहे. ताईनो, हा व्हिडिओ तुम्ही जर लाडक्या बहीण योजनेचे आतापर्यंत लाभार्थी असताल, नऊ हप्ते आले असतील आणि इथून पुढचे सुद्धा तुम्हाला हप्ते यायचे असतील तर आपल्या चॅनलला फॉलो करा. त्यामुळे तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून मांडा. काय टेक्निकल विषय असेल आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्या व्हॉट्सअपला हाय करा. ठीक आहे, तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं दे. ठीक आहे, त्यासोबत ज्या ज्या भगिनी आहेत ज्यांचं वय वर्ष पासष्ट झालंय पूर्ण कंप्लीट, आपल्या योजनेचा काय एकवीस वर्ष ते पासष्ट. आता काही महिला आहेत ज्यांना पैसेच नाही आले, सातवा आठवा हप्ता आलाच नाहीये किंवा सहावा नाही, का बरं नाही आला? कारण त्यांचं वय वर्ष संपलंय, पासष्ट संपलंय, सहासष्ट वर्ष लागले त्यांना आणि योजना फक्त एकवीस वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना आहे. मग तुमच्या गावातल्या ज्या काय ताई आहेत, ज्या आजी आहेत, ज्यांचं वय वर्ष पासष्ट पूर्ण झालंय त्या ताईंना सांगा पैसे नसले तर ताईंना पण असं असं झालंय, तुमचं वय वर्ष आता आधार कार्डनुसार सहासष्ट वर्ष झालंय म्हणून तुम्हाला पैसे आलेले नाहीत, तुम्ही अपात्र झाला नाही तर तुमचं वय संपलंय, एकवीस पासून पासष्ट वर्ष वयाची आहे. ठीक आहे, चला थांबतो, महत्वाचा व्हिडिओ.